धनप्राप्तीसाठी शिवरात्रीला आपल्याला एक उपाय करायचा आहे. मी धनप्राप्तीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे अनेक उपाय तुम्हाला सांगितले, त्यापैकी धनप्राप्तीसाठी एक सोपा आणि साधा उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. हा उपाय आपल्याला शिवरात्रीच्या या महान पर्वकाळावरती करायचा आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातलं दारिद्र्य कायमचं नष्ट होऊन आपल्यावर भगवान शंकराची कृपा होऊन आपल्या घरामध्ये धनप्राप्ती होईल. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे नाथवाच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक 8 मार्च 2024 वार शुक्रवार संध्याकाळी 9:30 ते 12:30पर्यंत हा शिवरात्रीचा महान पर्वकाळ सांगितलेला आहे. या शिवरात्रीच्या महान पर्वकाळावरती आपल्याला धनप्राप्तीचा एक सोपा उपाय मी सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला सगळ्यांना करायचा आहे आणि सगळेजण करू शकतात, याला वयाची कुठलीही आट नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे भगवान शंकराला बेलाचं पान सगळ्यात जास्त आवडतं. बेलाचं वृक्ष भगवान शंकरांचा अत्यंत आवडता आणि प्रिय वृक्ष आहे. ज्या बेलाच्या वृक्षाखाली भगवान शंकराची पिंड आहे, थोडक्यामध्ये बेलाचे वृक्ष सगळीकडे असतात, परंतु ज्या बेलाच्या झाडाखाली भगवान शंकराची मूर्ती आहे, भगवान शंकराचं लिंग आहे, अशा ठिकाणी आपल्याला एक उपाय करायचा आहे. सोपा उपाय, जास्त अवघड नाही, काय नाही. आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीपाशी जाऊन ज्या ठिकाणी बेलाचं वृक्ष आहे त्या ठिकाणी आपल्याला भीमसेन कापुराचा दिवा रात्री 9:30 ते रात्री 12:30पर्यंत या काळामध्ये सतत तेवत ठेवायचा आहे. संध्याकाळी 9:30 ते 12:30पर्यंत बेलाच्या वृक्षाखाली ज्या ठिकाणी महादेवाची पिंड आहे अशा बेलाच्या वृक्षाखाली आपल्याला भीमसेन कापुराचा दिवा लावायचा आहे. दिवा कशा पद्धतीने लावायचा सांगतो. मातीचा दिवा घ्यायचा, त्याच्यामध्ये भीमसेन कापूर, शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि तो दिवा लावायचा. हा दिवा कमीत कमी रात्री 9:30 ते 12:30पर्यंत तेवत राहिला पाहिजे. आणि हा दिवा जर आपला तेवत राहिला तर रात्री जो प्रकाश तयार होतो हा प्रकाश आपल्या अंतःकरणामध्ये भेटतो आणि भगवान शंकराची कृपा आपल्यावरती होते आणि परिणाम भगवान शंकराच्या कृपेमुळे आपल्या घरातलं दारिद्र्य कायमचं नष्ट होऊन जातं, आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान होतं. तर मित्रांनो, हा उपाय सर्वांनी करा. उपाय कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.